नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते रा अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. खामगाव तालुक्यातील टेंभुर्णा येथे ग्रामसभा संपन्न. 100 सह्यांचा कोरम पूर्ण. पुढील विषय व कामे. या ठरावामध्ये अर्थातच दलित वस्ती, पांदन रस्ते, नाली बांधकाम, धनगर बांधवासाठी घेतलेले अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक उभारणे, बेघर अर्थातच नेमाकुल करून आट तयार करून बेघर लोकांना घरकुलची मंजुरी घेणे, नवीन नाली बांधकाम मंजूर करून घेतले. RTE विषयावर ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी सरपंच सौ भारती श्रीकृष्ण मोरे, ग्रामसेवक सिद्धार्थ मोरे, सरपंचपती श्रीकृष्ण मोरे, सदस्य, ज्येष्ठ नागरिक, गावकरी उपस्थित होते. मायभूमी न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
कारण सर्व सदस्यांना एक दिवस आपण बैठक घेऊ, सर्व सदस्यांना तुमच्या समोर बोलावू, त्यांचं काय काय कारण आहे, त्यांची काय अपेक्षा आहे, त्यांची काय इच्छा आहे, या सगळ्या गोष्टी तुमच्या गावकऱ्याच्या निदर्शनात आणून त्याच्यावर आपण त्याच्यानुसार आपण अंमलबजावणी कधी करू, अशी सर्वांच्या वतीने मी इथं बसलेले जे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांना ग्वाही देतो. आणि उद्यापासून जे मासिक सभेची मीटिंग होणार आहे त्यामध्ये गावाच्या विकासाच्या हातभार लावा अशी सर्वांना विनंती करतो. आणि आज जे ठराव होतील या ठरावाची अंमलबजावणी 26 जानेवारीचे जे ठराव आहे ते महत्त्वाचे असतात, गावाच्या विकासाचे असतात. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे किंवा या ठिकाणी जोही उद्योगधंदा असेल, जोही लेआउटचं काम असेल, हे गावाच्या फायद्याचं आहे. जर एखादा पेट्रोल पंप जर आपल्या गावात असेल तर त्याची परवानगी दिल्यानंतर तो गावातले 20 मुलं त्या पंपावर लागतात असं मी 2002 मध्ये ठरावामध्ये नमूद केलेलं आहे. कोणताही विषय या ठिकाणी घेतला जात नाही, कोणाचंही नुकसान होणार नाही असा कोणताही विषय या सभेमध्ये घेतला जात नाही. आणि कोणताही जो विषय आहे, पैसे खायचा विषय आहे, पैसे खातात हा जो विषय आहे हा फक्त सांग्यापुरता मर्यादित असतो. सरकारचा जर 1 रुपया खाल्ला तर जेलात जाऊन बसावं लागते मंत्र्यांना, प्रधानमंत्र्यांना, इथं सरपंच कुठे लागते. त्याच्यामुळे या गावाचा विकास करत असताना याचं भान ठेवून किंवा कामामध्ये भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे याचं भान ठेवून मी परमनंट या आपले जे सचिव बसलेले आहेत त्यांना मी नेहमी सांगतो की बुवा गावाच्या विकासामध्ये कोणताही भ्रष्टाचार आपल्याकडून झाला नाही पाहिजे, याची दक्षता आपण स्वतः घ्यावी आणि या गावाच्या विकासासाठी मदत करावी, असं नेहमी मी आपल्या साहेबांना नेहमी सांगतो. वाटल्यास तर तुम्ही नंतर हे सभा झाल्याच्या नंतर विचारू शकता, परंतु आपल्या गावात सदस्यांनी जो कारभार 2 वर्षापासून